बघा, कुठेही कुठच्याही जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये पदाधिकारी नेमणं, पदाधिकाऱ्यांना बदलणं, पदाधिकाऱ्यांना वर प्रमोशन देणं, या सगळ्या गोष्टी ही एक राजकीय प्रक्रिया आहे. आणि यामध्ये कुठेतरी कुरबुर असणं किंवा कुठेतरी कोणाचं आणि दोन चार गोष्टी अधिक सांगणं नेतृत्वाला की बाबा हे या ठिकाणी अशा रीतीने बघा वगैरे, या गोष्टी एक राजकीय प्रक्रियेचा भाग आहे आणि तो त्याप्रमाणे होत असतो. ज्या ज्या वेळेला आम्ही जिल्ह्यांमध्ये येतो त्यावेळेला आम्ही सुद्धा नेते म्हणून नाही, सैनिक म्हणूनच, कारण शेवटी शिवसैनिक आणि शिवसेना प्रमुख हे जे एक समीकरण शिवसेनेमध्ये होतं तेच आता समीकरण शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी आणि शिवसैनिक असं नातं आहे. त्यामुळे आपल्या भावंडांचं, आपल्या लोकांचं, आपल्या घरच्यांचं ऐकणं, त्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत या नेतृत्वापर्यंत देणं आणि चांगल्या रीतीनं संघटनेची घडी बसून आपण पुढे जाणं. संघटनेचा संघटनेची प्रगती ही समाजाच्या प्रगतीशी निगडीत आहे आम्ही मानतो. समाजाचा विकास करण्याचं ब्रीद हे आपल्या संघटनेवर आहे, राजकीय पक्ष जरी असलं तरी.
Thank you sir.
करू नये. त्यांनी मातोश्रीमध्ये एल ई डी लावून राम जन्म सोहळा जो आहे तो सर्व पाहावा असं नरेंद्र पाटील यांनी म्हटले.
नरेंद्र पाटील मालकी हक्क सांगत असतील तर कल्पना नाही श्रीरामाच्या या संपूर्ण सोहळ्यावर आणि इतर अशा प्रकारचं हे करू नये एवढी अपेक्षा आहे. श्रीराम हे संपूर्ण हे दैवत सगळ्यांचं आहे. कोण तिथे प्रत्यक्ष जाईल न जाईल, आमंत्रण निमंत्रण देण्यासाठी कोणी कुठचा मक्ता घेतला किंवा अशा प्रकारचं होऊ नये, या याच्यामध्ये कुठं माझा हे वगैरे अशा रीतीने माझं तुझं वगैरे हे करण्यामध्ये काय अर्थ नाही. आणि नरेंद्र पाटील असं बोललं असतील असंही मला वाटत नाही.
मुरलीधर जाधव यांचे काही कार्यकर्ते आपल्याला येऊन भेटले काय?
हो हो कोल्हापूरकरांनी, कारण हे स्थानिक म्हटलं तरी याचा परिणाम हा दूरगामी असतो. शेतकरी, कष्टकरी, कामगार, कर्मचारी, गृहिणी, विद्यार्थी, तुमच्या महिला वर्ग, या सगळ्या शेवटी या यामुळे एक अर्थकारण बदलत असतं, एक फार मोठा समाजावर होणारा परिणाम असतो. आणि कोल्हापूरकरांनी जर एकत्र येऊन अशा प्रकारचा जर निर्णय केला असेल तर शासन दरबारी शासनाचं आणि प्रशासनाचं कर्तव्य आहे की याचा व्यवस्थित याच्या चर्चा होऊन, उहापोह होऊन काय निर्णय कशा रीतीने घ्यावा जे जेणेकरून स्थानिकांना त्यांना त्याचा लाभ मिळेल आणि विकास सुद्धा होईल.
मुरलीधर जाधव यांचे
दक्षिण मध्य मुंबईमधून तुम्हाला तिकीट देण्याची चर्चा जी आहे ती सुरू आहे. मात्र त्याच जागेवर काँग्रेसने देखील दावा केला.
यालाच लागून एक आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडीची जागा वाटपाच्या संदर्भातली बैठक सुरू आहे. काय अपेक्षा वाटते, कशा पद्धतीने तोडगा निघेल असं वाटतं?
महाविकास आघाडीच्या बैठकीसंदर्भात Maharashtra तील लोकसभेच्या जागांचं वाटप कशा रीतीने व्हावं व्यवस्थितरित्या तिन्ही घटक पक्ष मिळून आणि बरोबरचे जे कोण घटक पक्ष आहेत त्यांना व्यवस्थित विचारात घेऊन सुरळीतपणे अगदी चांगल्या रीतीनं जागा वाटप होईल. मुंबईमध्ये ज्या काही दावे घटक पक्षांकडनं केले जात आहेत, त्याचा सुद्धा व्यवस्थित चर्चेअंती निर्णय होणार आहे. आणि कोणाला कुठे उमेदवार म्हणून हे द्यायचं हे अधिकार शिवसेना शिवसेनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षामध्ये सर्वस्वी अधिकार उद्धवजींचे आहेत, पक्षप्रमुख.
शिवसेनेला आधार
प्रकरण जे आहे त्यामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने निर्णय आलेला होता, कोर्टाने त्यानंतर फटकारलं होतं, निर्णय बदलावा लागला. अशाच प्रकारची स्थिती तुम्हाला Maharashtra त दिसते. अध्यक्षांचा निर्णय फेवरमध्ये उलटा जाईल असं वाटतंय, नेमकं मग काय करणार?
ज्या ठिकाणी आज अध्यक्ष एक ट्रायब्युनल म्हणून लवाद म्हणून बघतायत, न्यायाधीशांच्या क्वासी ज्युडिशियल त्यांची अथॉरिटी आहे आणि निपक्षपातीपणे या बाबतीमध्ये ते निर्णय करतील. जो निर्णय Maharashtra ला अपेक्षित आहे, देशाला अपेक्षित आहे आणि जग बघतंय, कारण लोकशाहीची जननी म्हणून आपण मिरवतो. भारत देश हा सगळ्यात मोठा लोकशाही प्रधान देश, तर त्याला साजेसं आणि सत्याची बूज ठेवणारा, लोकशाहीची बूज ठेवणारा असा निर्णय येईल अशी आम्हाला खात्री आहे.
बावीस जानेवारीला राम मंदिर राम जप करा अशा पद्धतीचं आवाहन मुस्लिम संघाकडून करण्यात आलेलं आहे. या संदर्भात काय सांगाल?
कोणी काय आता हे तुम्ही सांगताय त्यावरून हे करताय, मी काय वाचलेलं नाही आहे किंवा मी काय ऐकलेलं नाही, पाहिलेलं नाही, Social मीडियावर सुद्धा मी नाही पाहिलं. पण तुम्ही जे सांगताय कदाचित श्रीराम हे आपलं दैवत आहे, आपली श्रद्धा आहे, आपलं आस्था आहे आणि बावीस तारखेला होतंय त्याचं देशभरातनं जगभरातनं स्वागत होतं, आम्ही स्वागत करतोय. कारण या राम मंदिराचं कुठेतरी व्यवस्थितरित्या बाबरी पडली त्यावेळेला, बाबरी पाडली त्यावेळेला पाडणारे जर माझे शिवसैनिक आहेत असं तुम्ही म्हणताय तर मला त्यांचा अभिमान आहे. हे असं बोलणारे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते. कुठच्याही राजकारण्याने या प्रकारचं धाडस सोडा बोलण्याची हिंमत सुद्धा दाखवली नाही की बाबा आपण बोलू शकतो किंवा हे. त्यावेळेला बोलले, त्याचप्रमाणे त्यांची कृती राहिली, त्याचप्रमाणे त्यांचं स्वप्न होतं की श्रीराम मंदिर व्हावं, ते राम मंदिर होतंय. उद्धवजींनी सुद्धा ज्या वेळेला तारीख पे तारीख तारीख पे तारीख सगळं चाललं होतं त्यावेळेला कुठेही काही हे नसताना दोन वेळा वाऱ्या तिथे जाऊन आले, दर्शन घेतलं रामलल्लाचं आणि तिथं हे केलं. त्यानंतर या गोष्टी सुरू झाल्या आणि झालं. आता अर्थात प्रत्येकजण जो कोणी त्या ह्याच्यामध्ये होता त्यांचं श्रेय आहे, करसेवकांपासून ते सगळ्यांपर्यंत ज्यांनी ज्यांनी, त्यामुळे श्रीरामाचं इथं अशा रीतीने
रोल सर.
सर, आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणीचे आता काही तास बाकी राहिलेले, काय निकाल अपेक्षित आहे, काय वाटते, योग्यरित्या निकाल दिला जाईल वाटते का, पक्षपातीपणा केला जाईल?
कारण अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांची जाऊन भेट घेतलेली आहे, त्याच्यावर आक्षेप नोंदवलेला आहे.
त्यावर मला वाटतं आज दुपारी शिवसेना पक्षप्रमुखांनी मातोश्रीवर एक पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये आपलं मत मांडलेलंच आहे.
लवाद म्हणून विधिमंडळा विधिमंडळाचे अध्यक्ष, Maharashtra विधिमंडळाचे अध्यक्ष म्हणून ज्यांच्यावर ही जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाने सोपवली की शेड्यूल टेन प्रमाणे डिस्क्वालिफिकेशनवर तुम्हाला निर्णय द्यायचा आहे आमदारांच्या अपात्रतेबद्दलचा, हा फक्त निर्णय देण्याची जी प्रक्रिया होती ही प्रक्रिया एक समरी एक्सरसाइज म्हणून सर्वोच्च न्यायालयाने त्यांना विशद करूनच त्यांच्या निकालपत्रामध्ये दिलेली होती. सर्वोच्च न्यायालयाने जी कन्क्लुजन्स दिली, ऑपरेटिव्ह पार्टच्या बरोबर जी कन्क्लुजन्स दिली त्यामध्ये विशिष्ट पॉइंटर्स होते. त्यामध्ये महत्त्वाचं पक्षाचा व्हीप, पक्ष कोण, कशा रीतीने नेमणुका, पॉलिटिकल पार्टीने व्हीपची नेमणूक, या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्या गोष्टींची पडताळणी करून त्याबाबत निर्णय देणं अपेक्षित होतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अकरा मे दोन हजार तेवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने आपला निर्णय दिला आणि हे प्रकरण याच्यावरचं अपात्रतेबद्दलचं प्रकरणाचा निकाल देण्याचं काम हे Maharashtra विधिमंडळाचे अध्यक्ष जे ट्रायब्युनल म्हणून ज्यांना हे करायचं असतं त्यांना सोपवण्यात आलं. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, अकरा मे ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत काही हालचाल होत नव्हती. पुन्हा पुन्हा आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये हे मेन्शन करावं लागलं आणि मग सर्वोच्च न्यायालयाने एक डेडलाईन ठरवून दिली की तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत कुठल्याही प्रकरणी ही सर्व सुनावणी घेऊन तुम्हाला निर्णय देणं भाग आहे. त्यावर सुनावणी सुरू झाली, मुंबईत झाली, त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान नागपूरमध्ये सुद्धा या बाबतीमध्ये सुनावणी झाली, क्रॉस एक्झामिनेशन झालं, फायनल आर्ग्युमेंट झाली, रिजॉइंडर झाले आणि मग ते संपूर्ण विषय हा closed for order, reserve for orders म्हणून डिक्लेअर करण्यात आला. आणि आम्हाला अपेक्षा होती एकतीस डिसेंबरपर्यंत होईल, परंतु त्यामध्ये निर्णय देण्याची प्रक्रिया ही टेक्निकल बऱ्याचशा त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी तरतुदी वगैरे करण्याच्या होत्या आणि त्याचं एकंदरीत व्याप बघता लवादानी म्हणजे विधानमंडळ विधिमंडळाच्या अध्यक्षांनी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाजवळ मागणी केली, अर्ज केला आणि त्यांना दहा जानेवारी मिळाली, जी आता उद्या चार वाजता त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे कळलंय आम्हाला त्याप्रमाणे चार वाजता हा निर्णय देण्यात येणार आहे. अर्थात अपात्रतेचा निर्णय हे काय व्हावा काय नाही या हे क्रिस्टल क्लिअर आहे, याच्यामध्ये फार बघायची गरज नाही आहे. व्हीप देण्याचा अधिकार, व्हीप नेमण्याचा अधिकार, गटनेता नेमण्याचा अधिकार हा त्या त्या राजकीय पक्षाला असतो. हे कायद्याद्वारे सिद्ध आहे. निवडणूक आयोगाने त्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये जास्त बघण्याची गरजही नाही आहे. <clears throat> फक्त ज्या फॉर्मॅलिटीज म्हणून किंवा एक समरी एक्सरसाइज म्हणून ज्या काही गोष्टी बघायच्या असतात त्यामध्ये विटनेस सुद्धा होते, त्या विटनेसचं क्रॉस वगैरे सगळं झालेलं आहे, अजून निष्पन्न झालं आहे. त्यामुळे शिंदे गटाचे आमदार हे उद्या अपात्र होतील याची आम्हाला खात्री आहे.
पण तर ठाकरे सरकारच्या काळामध्ये हे काम रखडलं होतं, मात्र शिंदे सरकार येता होता कामाला सुरुवात झाली असं एक बोललं.
गरज काय बुलेट ट्रेनची? अहो, बुलेट ट्रेनपेक्षा असलेली ट्रेन व्यवस्थित करा. आज जे प्रकार होत आहेत, आज ज्या सोयी सुविधा नागरिकांना, Maharashtra तल्या लोकांना किंवा देशभरातल्या विविध राज्यातल्या, आज इंडियन रेल्वे एवढं मोठं जाळं आहे, त्या याला चांगलं करणं, मजबूत करणं, कुठेतरी ट्रेनचा ॲक्सिडेंट झाला की प्रत्येकाच्या हृदयात धस्स होतं, आपण सगळे विवळत असतो. तिथे ती सिग्नल यंत्रणेपासून ते तिकडचं लेवल क्रॉसिंगपासून अजून बऱ्याच ज्या गोष्टी ब्रिटिशांनी सुरू केल्या, ते रूळ वाढवणं, त्याच्या बाबतीत व्यवस्थित हे करणं, त्याचा स्पीड वाढवणं, या सगळ्या गोष्टी करा ना. कुठं बुलेट ट्रेन, ती बुलेट ट्रेन मुंबईला बसा, चार तासामध्ये तुम्ही अहमदाबादला का बडोद्याला उतरा, डायमंडवाल्यांजवळ जा. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अपेक्षित सर्वसाधारण माणसाला नको आहेत. आम्हाला सोयीसुविधा, आम्हाला आरोग्याच्या चांगल्या द्या, आम्हाला शिक्षणाच्या द्या, आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं उभं करून द्या, Maharashtra घडवा. या गोष्टींची जी अपेक्षा एका सर्वसामान्य माणसापासून त्या उद्योगपतींना आहे, ते करणं गरजेचं आहे.
विधानसभा अध्यक्षांची भूमिका.
ठरतील असं वाटते, कारण तुम्ही म्हणला की पक्ष एकच आहे, पक्ष फुटलेला नाही. मग अपात्रतेचा निकष तुमच्या म्हणण्यानुसार काय असते?
आता हे संपूर्ण विशद करणं म्हणजे जर तुम्हाला आता जेव्हापासून ही सुनावणी सुरू झाली तोपर्यंत सगळा प्रत्येक सुनावणीचं हे सांगायला लागेल. थोडक्यात की तुम्ही कशा रीतीनं पक्षाच्या ज्या काही मर्यादा किंवा पक्षाची शिस्त असते, टू वन ए म्हणजे एखाद्या आमदारानं केलेलं पक्षा पक्षविरोधी कार्य कारवाई किंवा पक्षविरोधी कार्यवाही, तुमचं जे काही वागणूक, तुमची तुम्ही जे काही ॲक्शन्स तुमच्या झाल्या या पक्षाच्या पक्षविरोधी होत्या, हे दाखवण्याचं म्हणजे ज्या वेळेला वीस एकवीस तारखेला वीस तारखेला झालं, एकवीस तारखेला ज्या वेळेला ही लोक गेली त्यावेळेला पक्षाने बोलवलेल्या अधिकृत बैठकीला येण्याचं त्यांना निमंत्रण, त्यांना नोटिसेस, त्यांना ज्या काही गोष्टी फॉर्मॅलिटी लागतात त्या सगळ्या पूर्ण केलेल्या. तर त्यांनी त्या आम्हाला ते मिळालं, आम्ही येऊ शकत नाही त्याची कारणं दिली किंवा कशा रीतीने आम्ही नाही आहोत, कुठं होते ते सगळ्यांनी तुम्ही माध्यमांनी दाखवलंय. सुरतला आपले कॅमेरा लागले होते, गुवाहाटीला आपले कॅमेरा दाखवत होते कोण कुठं आहे. त्यामुळे हे ज्यामुळे एकवीस तारीख, बावीस तारीख आणि त्याच्यानंतर मग सभागृह ज्यावेळेला विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं, विशेष अधिवेशनाला जो व्हीप होता तो व्हीप लागू झाला. त्या व्हीपला त्यांच्याजवळ पोहोचल्याची, त्यांना त्यांनी दिलेल्या त्यांच्या ईमेल, ऑफिशियल ईमेल ॲड्रेसची, विधिमंडळामध्ये जे आमदारांचं ईमेल ॲड्रेस असतं त्याप्रमाणे दिलं, ते त्यांना मिळालं, ते त्यांनी ॲक्नॉलेज केलं. या सगळ्या गोष्टी धरून की त्यानंतरही विरोधी मतदान केलं, कारण शिवसेना पक्षाचा त्यावेळेला अधिकृतरित्या अध्यक्षाच्या निवडणुकीसाठी दिलेला उमेदवार होता, त्याला मतदान न करता तुम्ही विरोधात केलं. ही तुमची टू वन बी खाली जर थोडक्यात सांगायचं असेल, जे तुमचं ॲक्ट आहे, जे डिस्क्वालिफिकेशनला तुम्ही हे पात्र होत आहे, त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलाही किंतु किंवा संदेह असायचं कारण नाही.
ह्या हा निकाल यायला आता अवघे का- असा एक युक्तिवाद त्यांनी केलेला होता आणि खरं तर हाच युक्तिवाद गृहीत धरून निकाल दिला जाईल अशी एक चर्चा आहे किंवा तशा पद्धतीचं एक प्रेडिक्शन केलं जातं.
सर्वोच्च न्यायालयाचा जर निकाल तुम्ही वाचला असेल, पक्ष फुटलेला नाही आहे, पक्ष वगैरे यावर कन्क्लुजन्स आहेत. आणि अपात्रता, आमदारांची अपात्रता शेड्यूल टेन खाली याला काही व्यवस्थित असे केलेले निकष आहेत, त्याला two one A, two one B या ही जी कलमं आहेत याद्वारे केलेली जी काय वर्तन वागणूक, तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचं वर्तन केलेलं आहे, तुमचे ॲक्ट्स आहेत, त्या ह्याला लागून त्या गोष्टीला अगदी मेकॅनिकल टाईपचं, म्हणजे त्याच्यामुळे यांत्रिकी की हे असं किंवा इतर गोष्टींना वाव नाही, हे आहे, हे केलेलं हे दिसतंय आणि त्याप्रमाणे त्यावरची ॲक्शन आहे, तशा सगळ्या तर्कांनी हे झालेलं आहे. त्यामुळे फुटलेला नाही आहे हे ते वगैरे आर्ग्युमेंट्स आणि त्या, त्या प्रकारची प्लिडिंग्स ठीक आहे, परंतु हे सरळ सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे.
पण एकूणच या निकाला आधी राजन विचारे असतील किंवा रवींद्र वायकर असतील यांच्यावर ईडी कडून छापेमारी सुरू झालेली आहे.
कुठं दबाव तंत्र वाटतं का?
आता हे दबाव तंत्र, धाडी सत्र वगैरे हे पाहतच आलो आहे आपण. Maharashtra मध्ये विरोधी पक्षाच्या आमदारांना, विरोधी पक्षाच्या खासदारांना, विरोधी पक्षाच्या नेत्यांना वगैरे अशा प्रकारचं हे दबावतंत्र, हे दहशत अशा प्रकारचे हे एजन्सीजना वापरून आपण बघतोय. जर काय कोणी काय केलं असेल, कर नाही त्याला डर कशाला, आणि हे याच्यातनं तुम्हाला निष्पन्न झालं दिसेल जे काय आहे ते, अजिबात त्याच्यामध्ये त्यांचा आपल्या कोणाचा याचा सहभाग नाही आहे. पण अशा प्रकारे कुठेतरी हे करून करण्याचा प्रयत्न करा. जनता सुद्धा बघताय, लोक बघतायत, नागरिक बघतायत. निवडणुका सुद्धा घोडा मैदान फार जवळ आहे, याचा परिणाम दिसेल आपल्याला.
विधान आपण पाहतो की विधानसभा अध्यक्ष बोम्मई कर्नाटकमध्ये जे निर्णय घेतलेला होता, नाही पहिला
साहेब, शिंदे गटाचे आमदार अपात्र झाले तरी काय फरक पडणार नाही, अजित पवारांचे आमदार आमच्याकडे आहेत असं गिरीश महाजन म्हणतात. कसं बघताय या विधानाकडे?
म्हणजे त्यांचे ऑल्टरनेटिव्ह आज रेडी आहे. हा ही गोळी नाही तर ही गोळी, कळलं का? हे सरळ सरळ दिसतंय की बाबा चला की तुम्ही म्हणजे घटक पक्ष ज्यावेळेला एकत्र येऊन कुठची आघाडी बनते, युती बनते, त्यावेळेला एक एकजीव होतात सगळे. पण जर तिथे मी म्हणजे वेगळा आणि घटक पक्षांचं हे वेगळं आणि मग घटक पक्षातला एखादा हे झाला त्याला झटका हा आहे ना ह्याला घ्या, हा नसेल तर मग दुसरा, हे जे ही जी संस्कृती Maharashtra मध्ये आणायचा प्रयत्न करते आहे त्याला Maharashtra ची जनता ओळखून आहे. आणि म्हणूनच जनतेतनं आवाज आहे, मतदारांचा आवाज आहे की लावासाहेब निवडणुका फार ड्यू झालेल्या आहेत, का महानगरपालिकांच्या लागत नाहीत, का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागत नाहीत, लावत नाही आहात तुम्ही. कुठंतरी कारण सांगता की न्यायालयामध्ये तुम्हीच हे केलेलं आहे वगैरे, सगळं कुठं आहे तुम्ही करू शकता.
गुजरातला जाणार.